सहा वर्षाची योगिता विचारत आहे, रडत रडत म्हणत आहे अकरा वर्षाची अमायरा, आई तू हे काय केलंस? काय गुन्हा होता माझा? काही चूक असेल तर शिक्षा मृत्यूची का दिली? आम्हाला बोलायला तर दिलं पाहिजे होतं. तू एवढ्या जोरात गळा दाबलास की आवाज काय, आमचा श्वास पण निघून गेला. आई हे काय केलंस? नीट पहा या दोन फोटोंना, किती मासूम मुली आहेत. कोणतीही आई आपल्या दोन मुलींचा गळा दाबून असे नाटक कसे करू शकते? एका बाजूला मुलींच्या मरणावर ओरडून ओरडून रडत आहे आणि पकडले गेल्यानंतर माथा वर करून जात आहे. नमस्कार. आपल्या शहरातील, जिल्ह्यातील तसेच राज्यासह देशभरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. नमस्कार. आता पाहूया नेमकी घटना काय, घटनाक्रम काय, नेमके घटना काय घडली. एकतीस जुलैला अंबाला शहराच्या नाहक हाऊस इलाक्यात दोन मासूम बहिणींची डेड बॉडी संशयास्पद मिळाली होती. मुलीच्या मरणाने मुलीची आई व परिवाराची रडून रडून हालत खराब होती. तेव्हा कोणालाही वाटले नव्हते की आईच हत्यारण असेल, आईनेच मुलींना मारला असेल.
दंग रह गए।
तो पिछले बुधवार इकतीस जुलाई को जो हमारे नाहन हाउस वाल्मीकि बस्ती में एक बहुत दिल दहलाने वाली घटना घटी, जिसमें दो बच्चियों के शव, एक सात साल की और एक ग्यारह साल की बच्ची थी, उनके घर पे मिले थे इनके शव। तो उस केस में हमने कल पहली अरेस्ट अपनी करी है, जिसमें मुख्य रोल उनकी मदर का, उनकी माता का आया है सामने, और आज हमने उनको पेश अदालत करके दो दिन का पुलिस रिमांड लिया है। जी, रिमांड इसलिए ली गई है ताकि हम दोबारा से घटनाक्रम को समझ पाएँ, हत्या क्यों की गई और कैसे की गई, उसको थोड़ा और बेहतर तरीके से क्लियर कर पाएँ। बट अभी प्राइमा फेसाई जो प्रथम दृष्टया हमें पता है कि गला घोटकर दोनों बच्चों की हत्या की गई। तफ्तीश जारी है, उससे भी पूछताछ की गई थी, बट जो अभी फिलहाल जो एविडेंस आया है उसमें माता का रोल है, ये हम कन्विंस्ड है। बाकी अभी भी हमारी जांच चल रही है।
माँ के साथ में कुछ और
जी, जैसा कि मैंने कहा, उसमें अभी जांच चल रही है, तो बाकियों की संलिप्तता है नहीं है और किस घटनाक्रम में हत्या की गई, उसका कारण क्या था, वो भी दो दिन की हमने जो रिमांड ली उसमें क्लियर करेंगे। तक फिलहाल ऐसा कुछ सामने नहीं आया।
त्याच्या ठिकाणी काही मिळाले नाही. पण घटनेच्या सहा दिवसांनी पोलिसांना आरोपीला अटक करण्यात यश आले. आरोपीचा चेहरा पाहिल्यानंतर पोलीस देखील हादरून गेले. ज्यांना जन्म दिला त्यांनाच मारले. या आईने आईच्या मातृत्वाला कलंक लावला आहे. प्रत्येक जण तिला धिक्कारत आहे. या आईच्या कृत्याने प्रत्येक जण हादरून गेला आहे. आईच्या या कृत्यावर प्रत्येक जण अनेक प्रश्न उपस्थित करत आहे. कारण काय असेल, आईच आपल्या मासूम मुलींची हत्यारण बनली. पोलिसांच्या सांगण्यानुसार आईनेच आपल्या मासूम मुलींची गळा दाबून हत्या केली आहे. पोलिसांनी जेव्हा आरोपीला ताब्यात घेतले तेव्हा प्रथम तपासात आरोपीने सांगितले की पती सोनू रोज दारू पित असे. चौथी मुलगी झाली तेव्हा सर्वांनी टोमणे मारले. मुलींना नाजायज म्हणायला लागले होते, म्हणून तिने हे पाऊल उचलले. पोलिसांनी आरोपीला कोर्टात हजर केले असता कोर्टाने दोन दिवसाचा रिमांड दिला आहे. पोलिसांना वाटते की हत्येमागचे काही राज खुलतील, ज्यामध्ये हत्येचे नेमके कारण काय समोर येईल आणि आईला सोडून मुलींचा कोणी गळा दाबला का, हे देखील पोलीस तपास करत आहेत.